मी माझ्या शेतामध्ये आम्ही दहा तारखेला पेरणी केली आणि काल देखील पाऊस पडला आणि राज्यात देखील खूप ठिकाणी पाऊस पडला. तर आज बारा जूनला माझ्या शेतामधून मी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून म्हणजे बारा जूनला म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, नाशिक नाशिक त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर बारा जून, तेरा जून, चौदा आणि पंधरा मध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना बारा, तेरा, चौदाला विदर्भात देखील देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार नंदुरबार त्याच्यानंतर नाशिक, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या भागात देखील, नांदेड या भागात देखील बारा म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो बारा, तेरा, चौदा जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे. पण तुमच्या इकडे मात्र पंधरा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व आणि पश्चिम विदर्भात म्हणजे अकरा जिल्ह्यामध्ये यामध्ये म्हणजे आज बारा पासून देखील पाऊस पडणार आहे. वेगवेगळ्या भागात दररोजच पडणार आहे. पण पंधरा ते वीसचा जे पडणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी त्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, वारं खूप आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी आणि घरावर घराचे पत्र असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये बांधून घेऊन ठेवून द्यावं, कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. आणि झाडाखाली आपले जनावर बांधू नका, कारण की वारं जास्त असल्यामुळे झाडं उमलून पडण्याची भीती आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा आज बारा जून दोन हजार पंचवीस पासून सगळीकडेच आज बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसेल. म्हणून हे लक्षात घ्यायचं. ज्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरणीची तयारी करू शकता. ज्यांच्यात ओल नसेल तर तुम्ही तुमचा निर्णय पेरायचा का नाही तुम्ही स्वतःचा घ्यायचा. ज्यांना लागवड करायची असेल, मका लागवड करायची तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो आज बारा जून पासून तर एकवीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भावात पाऊस पडणार आहे, कुठे ना कुठे चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि आज विशेष म्हणजे बारा जूनला दक्षिण महाराष्ट्राकडे मात्र आज खूप पाऊस पडणार आहे. सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नंदुरबार, नाशिक, त्याच्यानंतर चाळीसगाव, पारोळा, इकडे सगळीकडे म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी खूप पडणार आहे. बुलढाण्याकडे बी पाऊस पडणार आहे, हिंगोलीकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर अकोल्याकडे पडणार आहे, अकोटकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर वाशिमकडे देखील आहे, त्याच्यानंतर इकडे मुदखेड, मनमाड तिकडे देखील, मुदखेड देखील आहे, त्याच्या धर्माबादकडे देखील आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आज बाराला बऱ्याच ठिकाणी पाऊस सगळ्या जिल्ह्यामध्ये हजेरी लावणार आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आज हजेरी लावणार म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण राज्यामध्ये मात्र बारा जून ते वीस जून मात्र आजपासून, आज बारा आहे, आज पाऊस वाढणार आहे, तेराला आणखीन जास्त वाढणार आहे, चौदाला त्याच्यापेक्षा जास्त, पंधरापासून खूप वाढणार आहे, सोळापासून मुसळधार, सतरा मुसळधार, अठरा, एकोणीस, वीस असा करून सगळीकडे पाऊस पडणार आहे. आणि मी पहिल्यापासून म्हणतो ना, जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातला शेतकऱ्याची पेरणी झालेली दिसेल, कोणी या पेरणीपासून वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप ठिकाणून शेतकऱ्याचे फोन आले की झाडं उमलून पडले. माझी सगळ्याला विनंती, आज बारा जून ते वीस जूनचा जे पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे. माझी सगळ्याला विनंती शेतकऱ्याला, तुम्ही तुमचे पाळीव आणि जनावरे झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर विजा पडतात आणि झाडं देखील उमलून पडायलेत, म्हणून तुम्ही जरा काळजी घ्या. आणि राज्यात सांगू इच्छितो, बारा जून ते जे वीस जूनचा पाऊस पडणार आहे की ते सगळीकडे वारं निश्चित पडणार आहे, वारं विजा देखील असणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि ज्यांचा पेरणीला शेत जसं जसं उगार भेटेल तसं तुम्ही तुमच्या पेरण्या आहे. बारा जून दोन हजार पंचवीस तर मी माझ्या शेतामध्ये आम्ही दहा तारखेला पेरणी केली, काल देखील पाऊस पडला आणि राज्यात देखील खूप ठिकाणी पाऊस पडला. तर आज बारा जूनला माझ्या शेतामधून मी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून म्हणजे बारा जूनला म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, नाशिक, नाशिक त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर बारा जून, तेरा जून, चौदा आणि पंधरा मध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना बारा, तेरा, चौदाला विदर्भात देखील देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, नंदुरबार, त्याच्यानंतर नाशिक, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या भागात देखील, नांदेड या भागात देखील बारा म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो बारा तेरा चौदा जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे, पण तुमच्या इकडे मात्र पंधरा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पूर्व आणि पश्चिम विदर्भात म्हणजे अकरा जिल्ह्यामध्ये यामध्ये म्हणजे आज बारा पासून देखील पाऊस पडणार आहे, वेगवेगळ्या भागात दररोजच पडणार आहे. पण पंधरा ते वीसचा जे पडणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी त्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, वारं खूप आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी आणि घरावर घराचे पत्र असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये बांधून घेऊन ठेवून द्यावं, कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. आणि झाडाखाली आपले जनावर बांधू नका, कारण की वारं जास्त असल्यामुळे झाडं उमलून पडण्याची भीती आहे, म्हणून हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा आज बारा जून दोन हजार पंचवीस पासून सगळीकडेच आज बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. ज्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरणीची तयारी करू शकता. ज्यांच्यात ओल नसेल तर तुम्ही तुमचा निर्णय पेरायचा का नाही तुम्ही स्वतःचा घ्यायचा. ज्यांना लागवड करायची असेल, मका लागवड करायची तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या, कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो आज बारा जून पासून तर एकवीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भावात पाऊस पडणार आहे, कुठे ना कुठे चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि आज विशेष म्हणजे बारा जूनला दक्षिण महाराष्ट्राकडे मात्र आज खूप पाऊस पडणार आहे. सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नंदुरबार, नाशिक, त्याच्यानंतर चाळीसगाव, पारोळा, इकडे सगळीकडे म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी खूप पडणार आहे. बुलढाण्याकडे बी पाऊस पडणार आहे, हिंगोलीकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर अकोल्याकडे पडणार आहे, अकोटकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर वाशिमकडे देखील आहे, त्याच्यानंतर इकडे मुदखेड, मनमाड तिकडे देखील, मुदखेड देखील आहे, त्याच्या धर्माबादकडे देखील आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आज बाराला बऱ्याच ठिकाणी पाऊस सगळ्या जिल्ह्यामध्ये हजेरी लावणार आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आज हजेरी लावणार म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण राज्यामध्ये मात्र बारा जून ते वीस जून मात्र आजपासून आज बारा आहे, आज पाऊस वाढणार आहे, तेराला आणखीन जास्त वाढणार आहे, चौदाला त्याच्यापेक्षा जास्त, पंधरापासून खूप वाढणार आहे, सोळापासून मुसळधार, सतरा मुसळधार, अठरा, एकोणीस, वीस असा करून सगळीकडे पाऊस पडणार आहे. आणि मी पहिल्यापासून म्हणतो ना, जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातला शेतकऱ्याची पेरणी झालेली दिसेल, कोणी या पेरणीपासून वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप ठिकाणून शेतकऱ्याचे फोन आले की झाडं उमलून पडले. माझी सगळ्याला विनंती, आज बारा जून ते वीस जूनचा जे पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे. माझी सगळ्याला विनंती शेतकऱ्याला, तुम्ही तुमचे पाळीव आणि जनावरे झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर विजा पडतात आणि झाडं देखील उमलून पडायलेत, म्हणून तुम्ही जरा काळजी घ्या. आणि राज्यात सांगू इच्छितो, बारा जून ते जे वीस जूनचा पाऊस पडणार आहे की ते सगळीकडे वारं निश्चित पडणार आहे, वारं विजा देखील असणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि ज्यांचा पेरणीला शेत जसं जसं उघाड भेटेल तसं तुम्ही तुमच्या पेरण्याचा आहे. बारा जून दोन हजार पंचवीस तर मी माझ्या शेतामध्ये आम्ही दहा तारखेलाच पेरणी केली आणि काल देखील पाऊस पडला आणि राज्यात देखील खूप ठिकाणी पाऊस पडला. तर आज बारा जूनला माझ्या शेतामधून मी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून म्हणजे बारा जूनला म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, नाशिक नाशिक त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर बारा जून, तेरा जून, चौदा आणि पंधरा मध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना बारा, तेरा, चौदाला विदर्भात देखील देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार नंदुरबार त्याच्यानंतर नाशिक, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या भागात देखील, नांदेड या भागात देखील बारा म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बारा, तेरा, चौदा जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे. पण तुमच्या इकडे मात्र पंधरा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व आणि पश्चिम विदर्भात म्हणजे अकरा जिल्ह्यामध्ये यामध्ये म्हणजे पाऊस पडणार आहे. अकरा मध्ये पाऊस शेतकऱ्यांनी या पाऊस जास्त खूप म्हणून काळजी आणि घरावर व्यवस्थित ठेवून नका, कारण की वारा असल्यामुळे झाड म्हणून हे लक्षात घ्यायचं. संपूर्ण महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. ज्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरणीची तयारी करू शकता. ज्यांच्यात ओल नसेल तर तुम्ही तुमचा निर्णय पेरायचा का नाही तुम्ही स्वतःचा घ्यायचा. ज्यांना लागवड करायची असेल, मका लागवड करायची.
जून पासून तर एकवीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, कुठे ना चालूच राहणार, म्हणून हा लक्षात घ्या. आणि आज म्हणजे बारा जूनला दक्षिण महाराष्ट्रामध्ये आज पाऊस पडणार. सोलापूर, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, नगरगाव, धुळे, नंदुरबार, गाव, पारोळा, इकडे सगळीकडे म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी खूप पडणार आहे. बुलढाण्याकडे बी पाऊस पडणार आहे, हिंगोलीकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर अकोल्याकडे पडणार आहे, अकोटकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर वाशिमकडे देखील आहे, त्याच्यानंतर इकडे मुदखेड, मनमाड तिकडे देखील, मुदखेड देखील आहे, त्याच्या धर्माबादकडे देखील आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आज बाराला बऱ्याच ठिकाणी पाऊस सगळ्या जिल्ह्यामध्ये हजेरी लावणार आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आज हजेरी लावणार म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण राज्यामध्ये मात्र बारा जून ते वीस जून मात्र आजपासून, आज बारा आहे, आज पाऊस वाढणार आहे, तेराला आणखीन जास्त वाढणार आहे, चौदाला त्याच्यापेक्षा जास्त, पंधरापासून खूप वाढणार आहे, सोळापासून मुसळधार, सतरा मुसळधार, अठरा, एकोणीस, वीस असा करून सगळीकडे पाऊस पडणार आहे. आणि मी पहिल्यापासून म्हणतो ना, जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातला शेतकऱ्याची पेरणी झालेली दिसेल, कोणी या पेरणीपासून वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप ठिकाणून शेतकऱ्याचे फोन आले की झाडं उमलून पडले. माझी सगळ्याला विनंती, आज बारा जून ते वीस जूनचा जे पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे. माझी सगळ्याला विनंती शेतकऱ्याला, तुम्ही तुमचे पाळीव आणि जनावरे झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर विजा पडतात आणि झाडं देखील उमलून पडायलेत, म्हणून तुम्ही जरा काळजी घ्या. आणि राज्यात सांगू इच्छितो, बारा जून ते जे वीस जूनचा पाऊस पडणार आहे की ते सगळीकडे वारं निश्चित पडणार आहे, वारं विजा देखील असणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि ज्यांचा पेरणीला शेत जसं जसं उगार भेटेल तसं तुम्ही तुमच्या पेरण्याचा आहे. बारा जून दोन हजार पंचवीस तर मी माझ्या शेतामध्ये आम्ही दहा तारखेलाच पेरणी केली, काल देखील पाऊस पडला आणि राज्यात देखील खूप ठिकाणी पाऊस पडला. तर आज बारा जूनला माझ्या शेतामधून मी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून म्हणजे बारा जूनला म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, नाशिक नाशिक त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर बारा जून, तेरा जून, चौदा आणि पंधरा मध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना बारा, तेरा, चौदाला विदर्भात देखील देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार नंदुरबार त्याच्यानंतर नाशिक, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या भागात देखील, नांदेड या भागात देखील बारा म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बारा तेरा चौदा जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे, पण तुमच्या इकडे मात्र पंधरा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व आणि पश्चिम विदर्भात म्हणजे अकरा जिल्ह्यामध्ये यामध्ये म्हणजे आज बारा पासून देखील पाऊस पडणार आहे, वेगवेगळ्या भागात दररोजच पडणार आहे, पण पंधरा ते वीसचा जे पडणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी त्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, वारं खूप आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी आणि घरावर घराचे पत्र असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये बांधून घेऊन ठेवून द्यावं, कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. आणि झाडाखाली आपले जनावर बांधू नका, कारण की वारं जास्त असल्यामुळे झाडं उमलून पडण्याची भीती आहे, म्हणून हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा आज बारा जून दोन हजार पंचवीस पासून सगळीकडेच आज बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. ज्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरणीची तयारी करू शकता, ज्यांच्यात ओल नसेल तर तुम्ही तुमचा निर्णय पेरायचा का नाही तुम्ही स्वतःचा घ्यायचा. ज्यांना लागवड करायची असेल, मका लागवड करायची तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या, कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो आज बारा जून पासून तर एकवीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भावात पाऊस पडणार आहे, कुठे ना कुठे चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि आज विशेष म्हणजे बारा जूनला दक्षिण महाराष्ट्राकडे मात्र आज खूप पाऊस पडणार आहे. सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नंदुरबार, नाशिक, त्याच्यानंतर चाळीसगाव, पारोळा, इकडे सगळीकडे म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी खूप पडणार आहे. बुलढाण्याकडे बी पाऊस पडणार आहे, हिंगोलीकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर अकोल्याकडे पडणार आहे, अकोटकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर वाशिमकडे देखील आहे, त्याच्यानंतर इकडे मुदखेड, मनमाड तिकडे देखील, मुदखेड देखील आहे, त्याच्या धर्माबादकडे देखील आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आज बाराला बऱ्याच ठिकाणी पाऊस सगळ्या जिल्ह्यामध्ये हजेरी लावणार आहे, जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आज हजेरी लावणार म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण राज्यामध्ये मात्र बारा जून ते वीस जून मात्र आजपासून आज बारा आहे, आज पाऊस वाढणार आहे, तेराला आणखीन जास्त वाढणार आहे, चौदाला त्याच्यापेक्षा जास्त, पंधरापासून खूप वाढणार आहे, सोळापासून मुसळधार, सतरा मुसळधार, अठरा, एकोणीस, वीस असा करून सगळीकडे पाऊस पडणार आहे. आणि मी पहिल्यापासून म्हणतो ना, जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातला शेतकऱ्याची पेरणी झालेली दिसेल, कोणी या पेरणीपासून वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
खूप ठिकाणून शेतकऱ्याचे फोन आले की झाडं उमलून पडले. माझी सगळ्याला विनंती, आज बारा जून ते वीस जूनचा जे पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे. माझी सगळ्याला विनंती शेतकऱ्याला, तुम्ही तुमचे पाळीव आणि जनावरे झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर विजा पडतात आणि झाडं देखील उमलून पडायलेत, म्हणून तुम्ही जरा काळजी घ्या. आणि राज्यात सांगू इच्छितो, बारा जून ते जे वीस जूनचा पाऊस पडणार आहे की ते सगळीकडे वारं निश्चित पडणार आहे, वारं विजा देखील असणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि ज्यांचा पेरणीला शेत जसं जसं उघाड भेट बारा जून दोन हजार माझ्या शेत आम्ही पडला आणि पाऊस तर आज माझ्या शेत बारा दक्षिण खूप पाऊस पडला, म्हणजे जिल्हा बीड, धाराशिव, सातारा, सोलापूर, नगर जिल्हा, नंतर जालना या भागात पाऊस, महाराष्ट्र महाराष्ट्र खूप पाऊस देखील पाऊस नंतर आणि विदर्भ पश्चिम पाऊस पडणार पंधरा जून वीस जून पडणार ठिकाणी जाणार महाराष्ट्र राज्य सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून म्हणजे बारा जूनला म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, नाशिक नाशिक त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर बारा जून, तेरा जून, चौदा आणि पंधरामध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना बारा, तेरा, चौदाला विदर्भात देखील देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार नंदुरबार त्याच्यानंतर नाशिक, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या भागात देखील, नांदेड या भागात देखील बारा म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो बारा, तेरा, चौदा जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे. पण तुमच्या इकडे मात्र पंधरा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व आणि पश्चिम विदर्भात म्हणजे अकरा जिल्ह्यामध्ये यामध्ये म्हणजे आज बारा पासून देखील पाऊस पडणार आहे, वेगवेगळ्या भागात दररोजच पडणार आहे. पण पंधरा ते वीसचा जे पडणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी त्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त, वारं खूप आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी आणि घरावर घराचे पत्र असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये बांधून घेऊन ठेवून द्यावं, कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. आणि झाडाखाली आपले जनावर बांधू नका, कारण की वारं जास्त असल्यामुळे झाडं उमलून पडण्याची भीती आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा आज बारा जून दोन हजार पंचवीस पासून सगळीकडेच आज बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. ज्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरणीची तयारी करू शकता. ज्यांच्यात ओल नसेल तर तुम्ही तुमचा निर्णय पेरायचा का नाही तुम्ही स्वतःचा घ्यायचा. ज्यांना लागवड करायची असेल, मका लागवड करायची तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या, कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो आज बारा जून पासून तर एकवीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भावात पाऊस पडणार आहे, कुठे ना कुठे चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि आज विशेष म्हणजे बारा जूनला दक्षिण महाराष्ट्राकडे मात्र आज खूप पाऊस पडणार आहे. सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नंदुरबार, नाशिक, त्याच्यानंतर चाळीसगाव, पारोळा, इकडे सगळीकडे म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी खूप पडणार आहे. बुलढाण्याकडे बी पाऊस पडणार आहे, हिंगोलीकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर अकोल्याकडे पडणार आहे, अकोटकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर वाशिमकडे देखील आहे, त्याच्यानंतर इकडे मुदखेड, मनमाड तिकडे देखील, मुदखेड देखील आहे, त्याच्या धर्माबादकडे देखील आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आज बाराला बऱ्याच ठिकाणी पाऊस सगळ्या जिल्ह्यामध्ये हजेरी लावणार आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आज हजेरी लावणार म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण राज्यामध्ये मात्र बारा जून ते वीस जून मात्र आजपासून आज बारा आहे, आज पाऊस वाढणार आहे तेराला, आणखीन जास्त वाढणार आहे चौदाला, त्याच्यापेक्षा जास्त पंधरापासून खूप वाढणार आहे, सोळापासून मुसळधार, सतरा मुसळधार, अठरा एकोणीस वीस असा करून सगळीकडे पाऊस पडणार आहे. आणि मी पहिल्यापासून म्हणतो ना, जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातला शेतकऱ्याची पेरणी झालेली दिसेल, कोणी या पेरणीपासून वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप ठिकाणून शेतकऱ्याचे फोन आले की झाडं उमलून पडले. माझी सगळ्याला विनंती, आज बारा जून ते वीस जूनचा जे पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे. माझी सगळ्याला विनंती शेतकऱ्याला, तुम्ही तुमचे पाळीव आणि जनावरे झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर विजा पडतात आणि झाडं देखील उमलून पडायलेत, म्हणून तुम्ही जरा काळजी घ्या. आणि राज्यात सांगू इच्छितो, बारा जून ते जे वीस जूनचा पाऊस पडणार आहे की ते सगळीकडे वारं निश्चित पडणार आहे, वारं विजा देखील असणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि ज्यांचा पेरणीला शेत जसं जसं उगार भेटेल तसं तुम्ही तुमच्या पेरण्याचा आहे. बारा जून दोन हजार पंचवीस तर मी माझ्या शेतामध्ये आम्ही दहा तारखेलाच पेरणी केली, काल देखील पाऊस पडला आणि राज्यात देखील खूप ठिकाणी पाऊस पडला. तर आज बारा जूनला माझ्या शेतामधून मी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून म्हणजे बारा जूनला म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, नाशिक नाशिक त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर बारा जून, तेरा जून, चौदा आणि पंधरा मध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना बारा, तेरा, चौदाला विदर्भात देखील देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार नंदुरबार त्याच्यानंतर नाशिक, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या भागात देखील, नांदेड या भागात देखील बारा म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो बारा, तेरा, चौदा जूनला तुमच्या इकडे देखील.